हिंगोली लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार नागेश आष्टीकर हे एक लाख आठ हजार सहाशे दोन मताधिक्याने निवडून आले आहे. यामुळे पुन्हा एकदा हिंगोली लोकसभेवर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा भगवा फडकला. तर विजयी झालेले नागेश आष्टीकर यांच्याशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी, बघूयात.
नाही ना. हिंगोली लोकसभा हा महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय बनला होता, कारण की जे विद्यमान खासदार आहेत त्यांचा तिकीट रद्द मिळाल्यानंतर त्यांना रद्द करून त्यांना विरोध करण्यात आला आणि तो रद्द केला करण्यात आला आणि शिंदे गटाकडून नवीन चेहरा म्हणून बाबूराव कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली. तर ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी देण्यात आली आणि अटीतटीच्या सामन्यामध्ये आज जे आहे तर लाखोच्या लीडमध्ये नागेश पाटील आष्टीकर यांचा विजय झालेला आहे आणि आज त्यांच्यावर गुदा गुलाल उधळलेला आहे. तर पहिली प्रतिक्रिया MCN News आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की विजय झाल्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
मी आपल्या माध्यमातून सर्व हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे सर्व ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, बांधव, सर्व माझे नवतरुण मित्रमंडळ, सर्वांचे मी आभार मानेन. मी त्यांच्या ऋणात राहील. आपल्या माध्यमातून मी त्या सर्व जनतेचे आभार मानेन.
साहेब, तुम्ही जे आहे तर सांगितलं होतं की जे तुम्ही निवडून आल्यानंतर हिंगोलीत जे तर मूलभूत प्रश्न सोडवणार वगैरे, तर सुरुवात सर्वात अगोदर तुम्ही कोणते प्रश्न सोडवणार किंवा कोणते प्रश्न मार्गी लागणार?
बघा, इथं हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा तीन जिल्ह्यात वाटला गेलेला आहे. अनेक भागामध्ये वेगवेगळे प्रश्न भेडसावत आहेत. सिंचनाचा विषय असेल, पाणी पुरवठ्याचा विषय असेल, शेतीचे विम्याचा विषय असेल किंवा बेरोजगारीचा विषय असेल किंवा वैद्यकीय विषय असेल, शैक्षणिक विषय असतील, या सर्व बाबी अति भेडसावत आहेत. या संदर्भात तातडीने बैठक घेऊन यावर काय तोडगा काढून तातडीने लोकांना मदत कशी करता येईल हे मी प्रयत्न करेन.
त्याचबरोबर साहेब, शिंदे गटाकडून तुम्हाला आरोप प्रत्यारोप करण्यात आलेले होते आणि तुम्ही संयमाने राहून तुम्ही त्यांना त्याचा प्रत्युत्तर क्रोधित होऊन नाही दिले, जसे की तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही पैसे देऊन नोकरीला लावता किंवा पत्ते वगैरे घेता, जुवारी, अशा पद्धतीने तुम्हाला आरोप केले होते, याबद्दल तुम्ही त्यांना काय संदेश देणार आहात?
फालतू आरोप होता ते काय, त्याला काय तथ्य आहे त्या गोष्टीमध्ये? लहान लेकरं भांडतात तसली गोष्ट आहे. लोकांना माहिती आहे मी आजकालचा राजकारणी नाही आहे. ज्यांनी हा आरोप माझ्यावर केला तो आत्ताचा हल्लीचा राजकारणी आहे, त्याला अजून कुठलाही अनुभव नाही आहे त्या राजकारणाचा.
मला तिसरी पिढी आमची राजकारणात आहे, त्यामुळे लोक जनता मला ओळखते, माझ्या परिवाराला ओळखते, माझ्या वडिलाला ओळखते, माझ्या मुलाला ओळखते, म्हणजे अशा तीन पिढ्याला ओळखते. त्यामुळे आम्ही काय करतो काय नाही करतो ते सर्व लोकांना माहिती आहे. यांनी वेगळं सांगायची गरज नाही आणि यांनी काही सांगितलं म्हणून कोणी विश्वास ठेवत नसते. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर लोकांनी मला एक लाखाच्या वर मतांनी निवडून दिले. लोक विश्वास करत असतील तरच निवडून दिला असेल ना. त्यामुळे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देणं फार महत्त्वाचं नाही. पण त्यांच्या आरोपात काही तथ्य नाही, त्यामुळे मी त्यावर काही भाष्य करू इच्छित नाही.
अ, शिंदे गटाकडून मुख्यमंत्री अ, त्यांच्या तीन मोठ्या सभा हिंगोलीत झालेल्या आहेत, त्याचबरोबर अ, उद्योगमंत्री, त्याचबरोबर स्टार आणून त्यांनी प्रचार केलेला होता. तर या प्रचारामध्ये तुम्ही अ, अशा पद्धतीचे फक्त अ, जे आहे तर आपले अ, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असेच हे आणले, तर या यांच्या बाबतीत तुम्ही कशा पद्धतीने संघर्ष करावा करायचा प्रयत्न पडला आणि कशा पद्धतीने तुम्ही अ, सामोरे गेले यामध्ये?
पण लोकांनी मॅन्डेट पहिलंच ठरवलं होतं. लोकांना लोकांचा विश्वास आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळीवर, माझ्यावर. त्यामुळे लोकांनी पहिलेपासून पहिल्या दिवशीपासूनच आमच्या प्रचाराला चांगला वेग होता. आमचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व आघाडी पक्षाचे आमचे सर्व कार्यकर्ते डे वन पासून ज्या दिवशी आमचं उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशीपासून ते मतदानाच्या दिवशीपर्यंत किंवा आज मतमोजणीपर्यंत सर्व एकजुटीने, एका मनाने आणि अतिशय चुरशीने हे लढत लढली. यांना ज्या जोपर्यंत काही कळत कळेल त्याच्या अगोदर तर आमचे तीन तीन चार चार पाच पाच राऊंड झाले होते लोकांचे. त्यामुळे लोकांचा पहिलंच मॅन्डेट होता की उद्धव ठाकरे एकदा हे हे जे हिंगोली लोकसभा मतदारसंघ आहे हे उद्धव ठाकरे साहेबांचा फेवरेट आहे. हे हमेशा तिथं शिवसेना जिंकून येते आणि त्या हिशोबाने याही वेळेस लोकांनी उद्धव साहेबाकडे तोंड दिला, उद्धव साहेबांवर विश्वास ठेवला. त्यामुळं ही जीत उद्धव साहेबांची आहे, आघाडीच्या सर्व नेते मंडळींची आहे, सर्वसामान्य जनतेची आहे. ही निवडणूक मी जिंकली नसून या हिंगोली लोकसभा मतदारसंघामधला सर्वसामान्य माणूस जिंकलेला आहे असं मी म्हणतो.
आज आपल्या हिंगोली बरोबर हिंगोली, नांदेड, परभणी तसेच बीड आणि त्याच्यानंतर अ, आपल्या जवळचा जो जिल्हा आहे वाशिम, याच्यावर महाविकास आघाडी आघाडीचे जे आपले न- मशाल आहे हा नवीन अ, मशाल हा चिन्ह देऊनही त्या आघाडीवर आणि लाखोच्या लीडमध्ये ते जिंकून आले, याबद्दल काय सांगणार? आणि हीच अ, जे महाराष्ट्रामध्ये आपण प्रस्थापित होतात तर त्याच पद्धतीनं राष्ट्रामध्ये आपण अ, प्रस्थापित होईल का, किंवा अ, जे मोदीचा जे चारशे पारचा नारा नारा आहे ते त्यांचा पार होऊ शकते, काय सांगणार याच्यावर?
झालं ना आता जवळपास क्लिअर झालंय ना. मोदीला त्यांच्या स्वबळावर सत्ता सुद्धा स्थापन करता येत नाही, ही त्यांची बेजारी आहे, परेशानी आहे. आणि चारशे पाचचा तर विषय फार वेगळाच राहिला. महाराष्ट्रामध्ये असो का भारतामध्ये असो, महाविकास आघाडीला लोकांनी पसंती दिलेली आहे आणि फार आश्चर्य होणार नाही जर महाविकास आघाडीचा पंतप्रधान झाला तर काय फार आश्चर्य होणार नाही. त्यामुळं लोकांचा माइंडेड आहे, मान्य केला पाहिजे.
तर हे होते अ, ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांनी लाखोच्या लीडमध्ये विजय मिळवला आहे. तर हिंगोलीच नव्हे तर वाशिम, यवतमाळ, नांदेड, परभणी, अ, त्याच्यानंतर बीड, लातूर आणि अ, अशा सर्व ठिकाणी जे आहे तर अ, म- महाविकास आघाडीचं जे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत ते लाखोच्या लीडमध्ये अ, आ- निवडून आलेले आहेत. तर यांनी असं सांगितलेलं आहे की वरती सरकार स्थापित याच्यामध्ये राहुल गांधी हे जर पंतप्रधान झाले तर मला आवडेल, अशा पद्धतीचं जे आहे तर अ, नागेश पाटील आष्टीकर यांनी सांगितलेले आहे. आवेश शेख, M C N news, Hingoli.